उल्हासनगरमध्ये रेल्वे स्टेशन परिसरात 22 वर्षांची परंपरा जपत तृतीयपंथीयांनी धुमधडाक्यात गणेशोत्सवाचं आगमन करत आपल्या घरी गणपती बाप्पा यांची प्राणप्रतिष्ठा केली. शहरामधील अनेक तृतीयपंथी गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी येतात. आकर्षक अशी गणेशमूर्ती तसेच सुंदर देखावा साकारलाय. मनोभावे दररोज विधिवत पूजा केली जाते, असं शमा खान, सिमरन ब्रह्मामणे यांनी सांगितलंय.
नमस्कार, माझं नाव सिमरन ब्राह्मणे. आज गेले 22 वर्ष आम्ही, माझी गुरु, मी, माझे ट्रान्सजेंडर कम्युनिटीचे लोक, आम्ही सगळे मिळून माझ्या गुरुच्या घरामध्ये गणपती बसवतो. गेल्या 22 वर्षापासून माझ्या आजूबाजूचे लोक सुद्धा यात सहभागी होतात आणि माझे ट्रान्सजेंडर कम्युनिटीचे लोक सुद्धा यात सहभागी होतात. आणि फक्त माझी हीच प्रार्थना आहे सरकारकडनं की जे लाडकी बहीण योजना जेंट्सला अवेलेबल आहे, जे लेडीजला अवेलेबल आहे, तर मला फक्त त्यांच्याकडनं हेच पाहिजे की आमच्या ट्रान्सजेंडर कम्युनिटीसाठी पण ही योजना तुम्ही चालू करा. आणि गणपती बाप्पाच्या चरणी माझी हीच प्रार्थना आहे की सगळ्यांचं दुःख बिमारी दूर कर, सगळ्यांना धन दे, दौलत दे, सगळं यशाने तू भरपूर दे. माझी फक्त गणपती चरणी हीच प्रार्थना आहे.